महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नुकत्याच पार पडलेल्या 67व्या राज्य अजिंक्यपद महाराष्ट्र केसरी स्पर्धेला वादाचे गालबोट लागले. महाराष्ट्र केसरी किताबी लढतीसाठी पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांच्या दरम्यान कुस्ती झाली. या लढतीत पृथ्वीराज मोहोळला विजयी ठरवले गेल्याने पंचांच्या निर्णयाविरोधात मोठा वाद निर्माण झाला. अगदी पंचांवर लाथ उगारण्यासारखी चूक राक्षेकडून संतापाच्या भरात घडली. पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळे एका वेगळ्या मतप्रवाहाने समोर येऊन कुस्तीत राजकारण होत असल्याचा आरोप केला. याच पार्श्वभूमीवर शरद पवार आणि कुस्तीगीर संघाची मान्यता असेल तर लवकरच कुस्तीचा आखाडा भरवू, अशी घोषणा आमदार रोहित पवार यांनी केली होती. त्यानुसार रोहित पवार यांनी महाराष्ट्र केसरी स्पर्धेची नवी चूल मांडली आहे. शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्या दरम्यान झालेल्या कुस्तीवेळी पंचांच्या निर्णयावर नाराजी व्यक्त होत असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्य कुस्तीगीर संघाने किताबी लढतीची सखोल चौकशी करण्यासाठी तज्ज्ञ समितीची नेमणूक केली आहे. त्याच्या 2 दिवसानंतर लगोलग कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन नव्या स्पर्धेची घोषणा केली. रोहित पवार यांनी याच पत्रकार परिषदेत अहिल्यानगरमध्येच कुस्तीचा आखाडा भरविण्याची घोषणा केली. शरद पवार यांच्या संघटनेची कुस्ती स्पर्धा अहिल्यानगरच्या कर्जतमध्ये होणार असल्याचे रोहित पवार यांनी सांगितले. कर्जत शहरातील दादा पाटील महाविद्यालयाच्या बाजूला भव्य आखाड्यात कुस्त्यांचे जंगी सामने पार पडतील. 26, 27, 28, 29, 30 मार्च 2025 रोजी हे सामने होतील, असे रोहित पवार यांनी जाहीर केले. यावेळी त्यांनी राक्षे आणि गायकवाडलाही स्पर्धेत सहभाग घेता येईल असे नमूद केले. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.